हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे आता मी आले आहे मंदिरमध्ये, कारण की ना माझी ती सेवा चालू आहे मसूर डाळीची. तर सोमवार किंवा मंगळवारी ती सेवा करत असतात. तर ती सेवा का करतात तर ते मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम जर असतील तर ही सेवा करायची असते. महादेवाच्या पिंडीवर मसूर डाळ अर्पण करायची असते. तर ही सेवा डिटेलमध्ये जर तुम्हाला करायची असेल तर मी ते नक्की सांगेन तुम्हाला, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मी मंदिरमध्ये आली तर नेहमीप्रमाणे, म्हणजे मी नेहमी या मंदिरमध्ये जेव्हा येते ना तर इकडे ना डाव्या साईडला म्हणजे आर्मी एरिया आहे. हा संपूर्ण आर्मी एरियाच आहे. तर आर्मी एरियामध्ये खूप सारं आतमध्ये ना जंगल आहे. तर जंगलमध्ये ना हरिण, काळवीट, ससे किंवा मोर, तर मग असे प्राणी ना आहेत तिथे. आणि दुपारची वेळ झाली ना तर ते लगेच हळूहळू हळूहळू ना बाहेर येतात. तर मी नेहमी मंदिरमध्ये आले तर एक ना एक किंवा मग हरिणचं पूर्ण ते झुंड असतं ना तर ते आम्हाला दिसतंच दिसतं. तर पुढे मी तुम्हाला दाखवते. मंदिरमध्ये मी पूजा केली आणि थोड्या रील्स काढल्या. रील्स काढल्यानंतर लगेचच ना म्हणजे एक आधी आला होता. आम्ही मंदिरमध्ये जेव्हा गेलो ना तर एक आला होता. त्यानंतर मग एक म्हणजे आम्ही पूजा केली तर एकच होता. त्यानंतर मग खूप सारं जे हरिणचं झुंड असतं किंवा मग तो कळप असतो ना तर तो नंतर आला होता. आणि इतके सारे हरिण मी आज पाहिले.
हे आहे बेलाचं झाड.
मागच्या वेळेला जेव्हा आले होते ना तर तेव्हा थोडे कमी होते आणि आज तर भरपूर होते.
पूर्ण झाडं सुकून राहिले हो.
तर ते मी पुढे आता तुम्हाला दाखवणारच आहे.
पाणी पण नाही देत.
तर मंदिरमध्ये इथे मी आले आतमध्ये. त्यानंतर आता करायची आहे सेवा.
बेलाचं झाड.
ती सेवा मी माझ्या मिस्टरांकडून करून घेत असते. तर तर मंदिरमध्ये एंट्री केल्यानंतर भरपूर असे फुलं झाडं आहेत. तर खूप सारे फुलझाडं आहेत. म्हणजे इथूनच मी फुलं तोडून इथे पूजेला वापरत असते. तर घरी काही फुलं नव्हती, संपली होती, त्याच्यामुळे मी इथलीच घेतली. तर हे मिस्टर इथे बसलेले आहेत आणि यांना म्हणजे यांच्याकडून मी सेवा करून घेते. घरूनच पाणी वगैरे, जी डाळ आहे ना मसूर डाळ, तर ते आम्ही घरूनच आणत असतो. फुलं वगैरे इथे आहे. तर मी त्यांना म्हटलं हे ठेवा, मी फुलं आणते. तर मागच्या साईडला ना पांढरी फुलं होती. महादेवाच्या पूजेला पांढरी फुलं ना म्हणजे आवश्यक असतात, तर त्याच्यामुळे मग मी इथूनच तोडली फुलं. तर तुम्ही बघू शकता ही कशाची फुलं आहेत माहीत नाही, पण खूप सुंदर आहे. मोगऱ्याचं फुल जसं असतं ना तर त्याच प्रकारे हे फूल आहे आणि सुगंध पण भरपूर असा छान येत होता. तर फुलं तोडून घेतली. त्यानंतर मग जी काही सेवा आहे ती आटपून घेतली.
तर इथे आता मिस्टर छानपैकी बसलेले आहेत आणि मी संपूर्ण पूजेची काही ती तयारी असते ती संपूर्ण त्यांना करून देते. फुलं वगैरे बेल वगैरे त्यांना आणून देते आणि ते शांतपणे बसून फक्त पूजा करतात. आणि मी त्यांना सांगितलं की इथे अभिषेक करा. मी घरून पाणी आणलं होतं पण ते तिथलीच जी बकेट आहे ना तर ती ओढत होती. म्हटलं इथली हे पाणी नका घेऊ, आपलं जे घ घरचं आणलेलं आहे ते घ्या. तर हे जे जेंट्स असतात ना तर म्हणजे पुरुष असतात ना त्यांना पूजेतलं एवढं काही समजत नाही, त्यांना सांगून पण त्यांना एवढं समजत नाही. आता प्रत्येक सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही इथे येतो तरीही त्यांना काहीही समजत नाही. पण मी त्यांच्याकडून जी काही सेवा करून घ्यायची असते ती करूनच घेत असते. तर इथे आता अभिषेक केलेला आहे. त्यानंतर मग जे काही भस्म वगैरे आहे ते लावायचं आहे. त्यानंतर फुलं वगैरे आहेत, बेल वगैरे आहेत, तर एक एक करून मी त्यांना ते सांगते आणि मी पण अभिषेक करून घेतला. त्यांना एकदा सांगते अभिषेक करायला, त्यानंतर मग मी अभिषेक करते. तर मसूर डाळ आम्ही घरून आणली होती. मसूर डाळ ही तीन वेळा अर्पण करायची. त्यानंतर ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः असा हा मंत्र आहे, तर तो तीन वेळा आपल्याला बोलायचा आहे आणि मसूर डाळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. तर ही अशी साधी सोपी सरळ अशी सेवा आहे. आणि फरक पडला की नाही अजून, तर अजून नाही पडला. म्हणजे आपण तूप जेव्हा खातो लगेचच रूप येत नाही, त्याला थोडा वेळ लागतो. सेवा आपली खूप दिवस व्हायला लागते तरच आपल्याला थोडा थोडा करून फरक पडायला लागतो किंवा मग अनुभव यायला लागतो. म्हणजे लगेचच तूप खाल्ल्याने रूप कधीही येत नाही. तसंच मग कोणत्याही सेवेबद्दल म्हणा किंवा मग कोणत्याही कामात म्हणा ती गोष्ट लागू होते. तर इथे आता सेवा वगैरे झाली, त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेरचं जे परिसर आहे तर तुम्ही बघू शकता. म्हणजे झाडं आहेत, निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर मी त्यांना म्हटलं थोडंसं माझा शूट घ्या. तर आता इथे थोड्या मी रील्स काढल्या. तर त्या रील्स काय काय होत्या तर ते तुम्हाला इंस्टाग्राम I D मी तुम्हाला सांगते, Rohini dhule याच नावाने आहे इंस्टाग्राम I D. तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करा आणि <laughs> रील्स बघा. तर आता इथे आम्ही घरी चाललो होतो, तर लगेचच माझ्या मिस्टरांना ना ते हरिण दिसले. माझं काही एवढं लक्ष नव्हतं, पण त्यांना ते दिसले. आम्ही इथे नेहमी येतो ना, तर त्यांनाच ते दिसत, माझं एवढं काही लक्ष नसतं. तर मी शूटिंगमध्येच असते आणि त्यांनी बघितलं ते हरिण खूप सारे आलेले होते. तर मी इथे आता तुम्हाला दाखवते आणि मोजता पण येणार नाही इतके हरिण होते. तरी मी झूम करून करून ना ते शूट केलं. तर तुम्हाला दिस दिसत आहे का तर <laughs> बघून घ्या, तुम्हाला जर बघायचे असतील तर. आम्ही तर नेहमीच बघतो. तर आम्ही थोडं बाहेर आलो मंदिराच्या, तर त्यांना लगेचच त्याची चाहूल पण लागली आणि लगेचच ते पळायला लागले. आणि थोडा जरी आवाज झाला ना तर ते खूप दूर होते, तरीही त्यांना लगेचच चाहूल लागते आणि लगेचच ते पळायला लागतात. तर पूजा वगैरे झाली, त्यानंतर दोन ते तीन रील्स काढल्या. त्यानंतर आता इथे मी चालले आहे घरी. हा आमच्या घरचा रस्ता आहे, इथून एक दीड किलोमीटरवर आमचं घर आहे. तर जवळच मंदिर आहे, एवढं काही दूर नाही आणि खूप छान असं परिसरामध्ये आहे, म्हणून मी नियमित या मंदिरामध्ये जाते. सोमवारी जर टाईम मिळाला तर सोमवारी जाते किंवा मग मंगळवारी जाते. दोन दिवसातून ही सेवा चालते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला.